विकासामधील अंतर्गत कलहामुळे ठाण्याच्या नौपाड्यातील अनेक सहकारी गृहनिर्माण संस्थेचा पुर्नविकास बराच काळ रखडल्याने शेकडो रहिवाशी त्रस्त झाले होते. अखेर आमदार संजय केळकर यांनी संघर्ष आणि समन्वयातून रखडलेला पुर्नविकास दृष्टीपथात आणल्याने लवकरच शेकडो रहिवाशांना गृहदिलासा मिळणार आहे. या अनुषंगाने शुक्रवारी काही सोसायट्यांना थकीत घरभाड्याचे धनादेश आमदार केळकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दरम्यान, यामुळे पुर्नविकास रखडलेल्या ठाण्यातील सोसायट्यांसाठी हा एक प्रकारे रोडमॅप ठरेल, असा विश्वास आमदार केळकर यांनी यावेळी व्यक्त केला. ठाण्यातील मे.जोशी एंटरप्रायजेस या कंपनीच्या भागीदारामधील अंतर्गत वादामुळे नौपाडा परिसरातील नवसोनाली, सहजीवन, नोबल, दर्शनी, सुजाता, रचना, अनामिका, नूतन आदी को-ऑपरेटिव्ह सोसायट्यांचा पुर्नविकास रखडला होता. पुर्नविकासाला दिरंगाई झाल्यामुळे धास्ती, चिंता सतावून रहिवासी देशोधडीला लागण्याची भीती व्यक्त होती. याबाबत रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेतली होती. त्यानंतर आमदार संजय केळकर यांनी शासन प्रशासन स्तरावर पाठपुरावा केल्यामुळे मे.जोशी बिल्डरचे भागीदार डी.के. सिंग नमले. तसेच शुक्रवारी आमदार केळकर यांच्या उपस्थितीत या सोसायट्यांना थकीत भाड्यापोटी पहिल्या धनादेशाचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार केळकर यांनी विकासालाही अडचणी उद्भवू शकतात, परंतु रहिवासी हा केंद्रबिंदू मानून विकासक व संबंधित यंत्रणांनीही काम करणे गरजेचे असल्याचे सांगितले. ज्यांच्याशी संघर्ष होता त्यांना सोबत घेऊन समन्वयाच्या माध्यमातून एकत्रित लढा दिल्यानेच हे यश लाभले असून प्रत्येक रहिवासी स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये जाईपर्यंत पाठीशी उभा राहीन, अशी ग्वाही आमदार केळकर यांनी यावेळी दिली. या कामी ॲडव्होकेट सुभाष काळे आणि विद्याधर वैशंपायन यांचेही सहकार्य लाभले. या धनादेश वाटपप्रसंगी शेकडोच्या संख्येने रहिवासी उपस्थित होते, तर व्यासपीठावर माजी नगरसेवक सुनेश जोशी, वास्तुविशारद संदीप प्रभू आदी मंडळी उपस्थित होते.
साऱ्या ठाण्याला माहिती आणि त्याच्यामुळे मला ठाण्याच्या बाहेरचे पण माझ्याकडे लोक येतात की हा माणूस बरा आहे, हा आपल्या बरोबरच आहे, हा कुठल्या कन्स्ट्रक्शनच्या भानगडीत पण नाही, मला त्याच्यातलं काही कळत पण नाही स्क्वेअर फुटाचं, आणि त्याच्यामुळे असा माणूस बरा असतो, तुम्हाला काय काळजी करू नका, मला त्याच्यातलं काही समजत पण नाही, त्याच्यामुळे तुमच्या हिताकरता हे करीनच. परंतु प्रभूंनी जसं सांगितलं की हे सगळं पुढे नेण्याकरता सिंह जी, आपको जो भी महापालिका भी आपका भी बहुत चलता है, आपके पीछे भी बहुत बड़े बड़े लोग हैं, लेकिन हम इसके लिए भी पूरा करने के लिए भी आपको सहयोग देंगे हमारे यहाँ के लोगों को.
स्थिती
कि जो आज हम लोग यहाँ पे इकट्ठा हो गए हैं। सर मैं कोई पॉलिटिकल आदमी नहीं हूँ तो नहीं बोल पाता हूँ. देखिए, हम लोगों ने जोशी कंपनी जब लिया था तो हमें क्लीन मिला था, और जब हम लोग चलाना शुरू किए स्टार्टिंग में हमने रेंट भी दिया, पैसा भी दिया, काम भी शुरू किया. ऑलरेडी कंपनी 14-15 करोड़ खड्डे में थी. उस समय शायद आमदार साहब को मालूम नहीं होगा कि ये सब परिस्थिति थी. जब हमने चालू किया तो हमारे ऊपर प्रॉब्लम से प्रॉब्लम आना शुरू हुआ, हमारे ऊपर FIR भी हुआ, लेकिन माननीय आमदार साहब का बहुत बड़ा योगदान है कि हम लोग को यहाँ पे खड़ा किए और हम लोग काम करने लायक छोड़े. अभी हमने हमारा एक ही रिक्वेस्ट है कि हमको साथ दो, हम आपका घर बना के दे देंगे. जो जो सोसाइटी कौस्तुभ जी, लिमय जी, जीतू जी हमको दिए हैं, जिसमें पूरा माल बिक चुका है, मुझे जेब से ही लगा के काम करना है. 2-3 सोसाइटी है जो हमारे विरुद्ध में है, शायद वो आ जाएगी तो हमारे जेब से नहीं जाएगा, लेवल पे हम लोग काम करेंगे. मेरा एक ही रिक्वेस्ट है कि आप लोग साथ दो, घर बना के देने की जिम्मेदारी हमारी है. 1.5 साल में जो सोसाइटी चालू है कोशिश करेंगे वो पूरा पूरा करके देंगे. दिसंबर में, नवंबर या दिसंबर में दिया. अब अभी हम एक रेंट दे रहे हैं, सेकेंड हम सप्लीमेंट्री डीड करेंगे हर सोसाइटी से, एक रेंट तभी देंगे, उसके 15 दिन बाद में रेंट देंगे और 10 दिन में हम लोग काम भी सब सोसाइटी में चालू कर देंगे. कुछ सोसाइटियाँ ऐसे है जैसे संदीप प्रभु सर ने प्लान डाला है, जो स्टार्टिंग में प्लान हुआ उसमें पैसा ही नहीं भरा गया है, खाली जीरो मार्जिन पे उठा के काम किया गया है, वो भी पैसा हम लोग को बनेगा, वो भी भरेंगे. और जो सोसाइटी का सीसी है उसका हम लोग काम चालू करेंगे, नहीं तो दूसरी जो सोसाइटी है जिसका सीसी लाना है और भी काम है उसमें हम लोग भर के जल्दी से जल्दी काम.
या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास सुरू आहे. हा पुनर्विकास होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिरंगाई होते, हा पुनर्विकास रखडतो आणि हे हजारोने रहिवासी म्हणजे आज जे या ठिकाणी जमले, हजारोने ही कुटुंब जी आहे ती अक्षरशः संकटामध्ये देशोधडीला लागल्यासारखं वाटत होतं. कारण की जो इमारत त्यांना जे घरकुल वेळेत मिळायला पाहिजे ते 2-2, 4-4, 5-5 वर्ष रखडल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते, भाडंही मिळत नव्हतं, फार मोठं सगळं संकट होतं. आणि त्यामुळे या सगळ्यांचं एकत्रितपणे हा लढा जो आहे तो आम्ही गेल्या 4 महिन्यापासून चालू ठेवला आणि या माध्यमातून गुन्हे दाखल करणं किंवा बाकी शेवटी बिल्डरच्या अडचणी बिल्डरकडे असतात, परंतु रहिवाशी जो आहे हा रहिवाशी थांबू शकत नाही. हा त्या ठिकाणी बेघर झाल्यासारखी त्याची परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामुळे संघर्ष आणि समन्वय या दोन्हीची तयारी ठेवून या पुनर्विकासाचा जो रखडलेले जे प्रकल्प होते, जवळजवळ 8 प्रकल्प या ठिकाणी आज सुरू होतील आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे त्याचेही या ठिकाणी उपस्थित आहे. या माध्यमातून पहिले भाड्याचे चेक हे या सोसायट्यांना देण्यात आलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये रितसर सगळे ॲग्रीमेंट करून पुढची देखील भाड्याचे चेक आणि प्रत्यक्ष इमारतीचं काम शेवटी या ठिकाणी राहणारे लोक आहेत हे 2-2 3-3 पिढ्या राहणारे लोक आहेत आणि त्यांचा पुनर्विकास आणि त्यांना लवकरात लवकर घर मिळणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून यांच्या पाठीशी यांच्याबरोबर रहिवाशांच्या राहण्याचं काम जे आहे ते आम्ही करतो आहोत. त्याच्या पाठीमागे मोठी आमची टीम आहे, परंतु अनेक अडथळे जे आहेत ते त्या बाबतीमध्ये अडथळे दूर करण्याकरता दोन्ही बाजूंना मदत करण्याचं काम आतापर्यंत करतो आहोत आणि हे काम जे आहे ते आता आज सुरू झालं आहे आणि मला विश्वास आहे की हे पुढे अखंडितपणे चालू राहील आणि हा एक चांगला उरलेले जे रखडलेले प्रकल्प आहेत त्यांना देखील एक मोठा रोडमॅप असेल की त्यांनी देखील अशा पद्धतीने समन्वयामधनं देखील काम करावं, संघर्ष घेतल्या आणि त्या माध्यमातून हे आज आपल्याला सुरुवात झालेली बघायला मिळते. त्याच्यामुळे मी जे म्हटलं की संघर्षातून समन्वय साधणं आणि समन्वयामधनं आज हे काम जे आहे ते आपल्याला सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळतं. मला विश्वास आहे की लवकरात लवकर यांना आपली घरकुलं मिळतील आणि ही सगळी जी संकटग्रस्त मंडळी आहे ती सुखाने त्या ठिकाणी मध्ये मागे मी सांगितलं होतं की अनेक मोठे मोठे प्रकल्प जे आहेत जे पुनर्विकासाचे किंवा नुसते सुद्धा जे डेव्हलपमेंटचे आहेत, जवळजवळ 4 ते 5 हजार लोक संकटामध्ये होते. अनेक प्रकल्पाची सोडवणूक जी आहे ती रहिवाशांना त्या ठिकाणी त्या संकटातून बाहेर काढण्याचं काम आम्ही करत होतो आणि त्या माध्यमातून निरनिराळे प्रश्न निर्माण झाले होते. कोणाकडे आर्थिक चणचण, कुठल्याही इमारतीच्या पुनर्विकासामध्ये जे कन्स्ट्रक्शन कंपनीचे जे विकासक आहेत त्यांनी काही निधी जो आहे तो दुसरीकडे वळवलेला असतो, तो सायफन झाला, अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. पण त्याच्या माध्यमातून रहिवासी हा आमच्या दृष्टीने केंद्रबिंदू आहे, हे आमचा प्रयत्न चालू आहे. आणि म्हणून मी जे सुरुवातीला म्हटलं की रहिवाशांची एकजूट आणि त्यांच्या पाठीशी ठाम उभं राहिलं तर अनेक मार्ग जे आहेत ते सुकर होतात आणि त्याच्यातून चांगल्या पद्धतीने विकास जो आहे तो पुनर्विकासाचं काम रखडलेलं पूर्ण होतं. SRAचं देखील तसंच आपल्याला बघायला मिळतं.
सर, अनेक
मध्ये मागणी केलेली आहे की अनेक वेळेला या पुनर्विकासाच्या मध्ये किंवा जुन्या रखडलेल्या इमारतीमध्ये काही वेळेला भाडेकरू असतात. हे भाडेकरू बाहेर कधी पडतील याची वाट बघत त्या ठिकाणचा मालक आणि विकासक असतात. त्यांचा हक्क अबाधित राहायला पाहिजे अशा प्रकारची एक तर भूमिका घेतली गेली पाहिजे, तशा प्रकारची काही नियमावली बनवली पाहिजे. आणि दुसरं, ठराविक मुदतीमध्ये तो जर प्रकल्प पूर्ण होत नसेल तर तो प्रकल्प जो आहे तो टर्मिनेट करायचा देखील अधिकार असला पाहिजे आणि दुसऱ्याला ती दिला गेला पाहिजे. मग ते बँकेच्या माध्यमातून तो रिडेव्हलप, पण रहिवासी जो आहे तो 10-10 वर्ष जो आहे तो रखडता कामा नये अशा प्रकारची देखील योजना त्या ठिकाणी निर्माण झाली.
क्लस्टर संदर्भ
44 आराखडे शहरामध्ये आहेत आणि या क्लस्टरमध्ये लीगल इमारती देखील घेतल्या होत्या आणि त्याच्यामध्ये लाखो लोक भरडले जाऊ शकत होते, परंतु आपण ताबडतोबच शासनाच्या निदर्शनास आणल्यावर मी शासनाचा आभार मानीन की त्यांनी अधिसूचना काढून लीगल इमारती त्याच्यातून बाहेर काढल्या. त्यानंतर काही SRAचे प्रकल्प देखील क्लस्टरमध्ये घेतले गेले होते की जे पुढे झाले होते, त्याची प्रक्रिया सुरू झाली होती आणि असे 14 प्रकल्प देखील दुसऱ्या वेळेला ज्या वेळेला मी पाठपुरावा केला तर ते बाहेर काढले गेले. क्लस्टर हे अतिशय चांगली क्रांतिकारी योजना जरी असली तरी देखील त्याचं टाइम बाउंड लिमिट, त्याच्यानंतर एवढे मोठे आराखडे बनवलेले असले तरी देखील शासनाला मी ही देखील विनंती वारंवार केलेली आहे की मिनी क्लस्टर देखील आपण सुरू करा, की मिनी क्लस्टरच्या माध्यमातून देखील रिडेव्हलपमेंट देखील होऊ शकते आणि जे अडचणीत आलेले इमारतीचे रहिवासी आहेत त्यांना देखील आपण दिलासा देऊ शकतो. पण टाइम बाउंड काही कार्यक्रम जर केला तर या क्लस्टरचा उपयोग जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना होईल.
शिवासमोर
रहिवासी आले होते आणि त्यांना आता जे विकासक आहेत आणि हे रहिवासी जे आहेत तर यांचा देखील त्या ठिकाणी मीटिंग घेऊन त्याच्यातून देखील ते मार्गी लागत आहे. काही वेळेला काय होतं की रहिवासी देखील त्यांच्यामध्ये देखील एक मत नसतं आणि काही वेळेला विकासक देखील कधी कधी जाणीवपूर्वक आणि कधी कधी विकासकाच्या त्या कंपनीमधले देखील आपापसातल्या भांडणामुळे देखील हे प्रकल्प जे आहेत ते रखडले जातात आणि त्याच्यामुळे निर्णया माध्यमातून हे तोडगे काढले जायला लागतात.
मात्र महापालिका
त्याची रिडेव्हलपमेंट व्हायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये माणसं राहणं हे योग्य नाही. पण काही असे एक निर्माण झालेली आहे ग्रुप की ते म्हणेल ते तोरण आणि सांगतील ते धोरण. त्यांनी ठरवली तर ती इमारत धोकादायक आणि त्यांनी ठरवलं तर ती धोकादायक नाही, हे कधी कदापि चालणार नाही. अशा पद्धतीने चुकीचं ऑडिट करून त्या ठिकाणी धोकादायक दाखवायची, हा धंदा बंद झाला पाहिजे आणि तो बंद होण्याच्या दृष्टीने देखील कडक पावलं उचलण्याच्या दृष्टीने देखील आम्ही शासनाला आणि महापालिकेला सांगितलं.